आज दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी अंधेरी येथील विसर्जन सोहळ्यामुळे वेसावे मढ फेरीबोट सेवा कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक बंद ठेवण्यात आली. यामुळे शाळकरी मुलं, कॉलेज विद्यार्थी तसंच कामगार वर्ग दोन्ही बाजूस तासनतास अडकून पडले. लाखो नागरिकांसाठी हीच एकमेव वाहतूक सुविधा असल्यानं मोठा गोंधळ निर्माण झाला. या एकमेव फेरीबोटीच्या नियमबाह्य कामकाज, असुरक्षित सेवा, नागरिकांशी उग्र वर्तन अशा अनेक तक्रारींना सामोरं जावं लागत असल्यानं आज पुन्हा नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागलं. या गंभीर परिस्थितीची माहिती युवासेना सहसचिव नितीन कासकर यांनी समाजसेवक आणि शिवसेना उबाठा विधानसभा निरीक्षक संजय सुतार यांना दिली. संजय सुतार यांनी तत्काळ दखल घेत संस्थेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. त्यानंतर स्वतः मढ जेटी येथे जाऊन फेरीबोट सेवा सुरू करून घेतली. याप्रसंगी शाखा प्रमुख संदेश घरत, उपशाखा प्रमुख शैलेश केरकर तसंच शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊन केलेल्या या तातडीच्या हस्तक्षेपामुळे अडकलेली प्रवासी जी आहेत त्यांनी सुटकेचा निश्वास सोडत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. नागरिकांनी यावेळी सांगितलं की फेरीबोट सेवा ही लाखो लोकांच्या दैनंदिन प्रवासाची जीवनरेखा असून अशा प्रकारची अचानक सेवा बंदी म्हणजे सार्वजनिक हाल अपेष्टा आहेत. शासकीय आणि संस्थात्मक पातळीवर योग्य नियोजन करून नागरिकांची गैरसोय टाळावी अशी मागणी सुद्धा यावेळेस नागरिकांकडून होत आहे.